नमस्कार माता बहिणीनो, तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता केव्हा येणार यावर तुम्हाला यूट्यूबवर अनेक व्हिडिओ मिळतील, अनेक व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये पण एकसुद्धा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, एकसुद्धा व्हिडिओ या ठिकाणी खरी माहिती देत नाही की नेमकं लाडक्या बहिणींना पुढील हप्ता किती मिळणार आणि केव्हा मिळणार, हा लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. आणि 2100 रुपये कधीपासून सुरुवात होणार, तर सर्व माता बहिणींचे हे प्रश्न आहे. तर त्याच प्रश्नांचे आपण या व्हिडिओमध्ये उत्तरं देणार आहोत की खरंच आता काय 2100 रुपये मिळणार, 1500 रुपये कधी मिळणार. तर यूट्यूबवर असे तुम्हाला जर यूट्यूबवर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ पाहायला मिळतात. तर बघा, नेमकं आता झालेलं काय आहे, लाडकी बहीण जी काय योजना आहे तर या योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे याची तारीख आता जवळ आलेली आहे. जवळ म्हणजे बघा, तुम्ही जर पाहिलं असेल यूट्यूबवर तर काही बी व्हिडिओ बनवले आहे यूट्यूबरनी, ज्यामध्ये की लाडक्या बहिणींना 25,000 असे कोणकोणत्या येडपाटाने असे व्हिडिओ बनवलेले आहे की लाडक्या बहिणींना कुठं 25,000 मिळणार. आता बघा, हे असे व्हिडिओ का बनवतात त्याबद्दल आपल्याला काय जास्त बोलायचं नाही, पण विषय आहे लाडकी बहीण योजनेचा. तर लाडक्या बहिणींना पुढील हप्ता कधी मिळणार, तर जास्त वेळ न लावता मी डायरेक्ट सांगून टाकतो. लाडकी बहीण योजनेचा जो काय आता पुढील हप्ता आहे हे महिलांना जवळपास 10 एप्रिलला मिळणार आहे. बघा, 10 एप्रिल ते 12 एप्रिलच्या दरम्यानमध्ये हा हप्ता मिळणार आहे. आणि महिलांचा जो काय प्रश्न आहे तर हप्ता 2100 रुपये मिळणार आहे का, तर नाही. बघा, लक्षामध्ये घ्या, जो काय हप्ता आहे पुढील एप्रिल महिन्याचा हे फक्त 1500 रुपयेच महिलांना मिळणार आहे. तर 2100 रुपये कधीपासून, तर हमखासच्या प्रमाणे आताही आपण तेच सांगणार आहोत की जे काय लाडकी बहीणला 2100 रुपयाचा प्रश्न आहे, तर जे काय सरकारने या ठिकाणी लाडक्या बहीणींना आश्वासन दिले होते निवडणुकीच्या अगोदर की 2100 रुपये आपण करणार, परंतु सरकार त्या आश्वासनावर खोटं ठरलेलं आहे. सरकार त्या आश्वासनावर लबाड ठरलेलं आहे. लाडक्या बहिणींना आतापर्यंत 2100 रुपये करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला नाही. तर ही सत्य माहिती आहे. आणि बघा, तुम्ही आतापर्यंत ज्या काय अफवा आहे या अफवांवर विश्वास ठेवू नका, सत्य माहिती जाणून घ्या. धन्यवाद.